मकर संक्रांतीनिमित्त पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात राज्यासह कर्नाटक, आंध्र प्रदेशातील भाविक मोठ्या संख्येने दर्शनाला आले आहेत. नवीन वर्षातील पहिला सण म्हणून ओळखला जाणारा आजचा मकर संक्रांत या दिवशी तिळगुळाबरोबरच महिलांसाठी सौभाग्याच्या मानल्या जाणाऱ्या सणापैकी एक म्हणजे मकर संक्रांत. या दिवशी भोगी करणे, वाणवसा, ववसायला जाणे यासारख्या रीती परंपरा आजही जोपासल्या जात आहेत. पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आज सकाळपासून महिला भाविकांची एकच गर्दी दिसून आली. रुक्मिणी मातेच्या मंदिरात महिला एकमेकींना वाणवसा मोठ्या श्रद्धेने देत होत्या. सौभाग्य टिकावे यासाठी देवाला प्रार्थना केल्याची भावना महिलांमधून व्यक्त केली जात आहे.
रामकृष्ण हरी. मी सौ मीरा प्रशांत तेरंबार जिंतूरून आलेली आहे. आज नवीन फळं, भाज्या, नवीन आलेल्या सगळं विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी आज अर्पण करतात मकर संक्रांतीच्या दिवशी.
रामकृष्ण हरी माऊली. पांडुरंगाची महिमा काय वर्णू आता, माय माऊली जगाची सावली. पंढरपुरामध्ये येऊन विशेष महत्त्व म्हणजे संक्रांतीचं काळ्या वस्त्राचं असतं, पण काळं वस्त्र परिधान केल्यामुळे जे उष्णता आपली शोषून घेतली जाते, पण ह्यावेळेस देवी काळ्या वस्त्र परिधान करून आलेल्यामुळे काळं वस्त्र परिधान करायचं नाही आणि इथं येऊन तांदूळ, तीळ, गुळ दान करायचं. त्याच्यामुळे इथं विशेष महत्त्व आहे पंढरपुरामध्ये.
माऊली, मी उमा वैभव कौठेकर जिंतूरून आलेली आहे. संक्रांतीच्या महापर्वामध्ये दान, धर्म, तप करण्याचे खूप महत्त्व आहे आणि त्यामध्ये तिळाचे दान हे खूप श्रेष्ठ मानले जाते. म्हणूनच महिला रुक्मिणीला वाण वौसा देतात आणि आयुष्यामध्ये आल्यावर एकदा तरी पंढरपूरमध्ये रुक्मिणीला वाण देण्याचे खूप महत्त्व आहे.
मकर संक्रांती या दिनानिमित्त मंदिर समितीकडनं काय काय महिलांसाठी सुविधा करण्यात आली?
मंदिर समितीनं यापूर्वीच 15 दिवसापूर्वीच आमची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये काय काय भाविकांना सेवा द्याव्यात, महिलांची संख्या जास्त असते, महिलासाठी काय वेगळं करावं यासाठी समितीनं काही गोष्टी सुचवल्या होत्या. त्याप्रमाणे आत्ता काम चालू आहे. महिलांसाठी आज आम्ही महाराष्ट्रातल्याच नाही, भारतातल्या सगळ्या जनतेला आवाहन केलं होतं की फक्त पुरुषांना फार कमी यावं आणि महिलांना जास्त दर्शनाला यावं. त्या पद्धतीनं आता महिलाच आज तुम्हाला रांगेमध्ये जास्त दिसतील. त्यांना पिण्याचं पाणी, चहा, दर्शनासाठी सोय, स्वच्छता, त्यांना सुलभ दर्शन कसं होईल याकडं मंदिर समितीनं लक्ष.